नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिनांक 3 रोजी मुंबई मराठी पत्रकार संघ या ठिकाणी मुंबई अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणाऱ्या प्रस्तावित विशेष जनसुरक्षा विधेयकास एकजुटीने विरोध दर्शवण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघाचे संदीप चव्हाण अध्यक्ष, स्वाती घोसाळकर उपाध्यक्ष, शिर्के सेक्रेटरी, जगदीश भोवळ खजिनदार तसेच सदस्य मंत्रालय विधिमंडळ पत्रकार संघाचे दिलीप सपाटे, महेश म्हात्रे इत्यादी 40 ते 50 पत्रकार हजर होते. हाताच्या दंडावर काळ्या फिती लावून सरकारच्या विरोधात पत्रकार एकजुटीचा विजय असो, हम सब एक है, पत्रकारांचा एकजुटीचा विजय असो, तानाशाही नहीं चलेगी, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा घोषणा देण्यात आल्या. मुंबईतील 10 प्रमुख पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीने आंदोलन करण्यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या आवारात एक बैठक घेण्यात आली. जनसुरक्षेच्या गोंडस नावाखाली राज्य सरकार लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच आक्रमक करून पाहत आहे. या कायद्याचा फटका पत्रकार आणि प्रसारमाध्यमांना सर्वाधिक बसत आहे. त्यामुळे पत्रकारांनी पुढाकार घेऊन कायद्याला ठामपणे विरोध करण्याची भूमिका घेतली आहे. या विरोधात पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंच स्थापन करून या व्यासपीठाच्या माध्यमातून कायद्याला विरोध करणारी चळवळ सुरू करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. त्यानुसार मंचाच्या वतीने लवकरच राज्यपाल, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पत्रकारांच्या तीव्र भावना त्यांच्याकडे व्यक्त करण्यात येणार आहेत. तसेच तुषार खरात यांनी पत्रकारांवरील गुन्हे रद्द करण्याची मागणी केली आहे आणि राज्यातील अन्य पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करून पत्रकारांची मुस्कटदाबी करण्यात येत असल्याची बाब देखील राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देणार आहेत. जर सरकारने या कायद्याबाबत निर्णय घेतला नाही तर भविष्यात आम्ही आंदोलन तीव्र करणार, असे मुंबई मराठी पत्रकार संघाचे संदीप चव्हाण तसेच मुंबईतील 10 प्रमुख पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन संवाद साधलाय. तसेच मुंबई मराठी पत्रकार संघाच्या गेटसमोर तीव्र निदर्शने सरकारच्या विरोधात करण्यात आली आहेत. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.